वाहनांच्या काचांना काळ्या फिल्म्स लावण्यावर मोटर वाहन कायद्यानुसार बंदी आणि दंडाची तरतूद असूनही पनवेल, उरण आणि नवी मुंबई परिसरात अशा वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. विशेष म्हणजे या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर पोलीस आणि वाहतूक पोलिसांकडून पाहिजे त्या प्रमाणात कारवाई होत नसल्यानेच हा प्रकार वाढल्याचे चित्र आहे. वाहनाला काळ्या काचा लावल्यास त्यातून प्रवास करणाऱ्या व्यक्तीची ओळख इतरांना समजत नाही, ज्यामुळे अनेकदा अनुचित किंवा गैरकृत्य होण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काळ्या काचा वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे. पनवेल तालुका आणि महानगरपालिका हद्दीत अनेक चारचाकी वाहने काळ्या काचा लावून बिनदिक्कतपणे फिरताना दिसत आहेत. या काचांमुळे गाडीमध्ये कोण बसले आहे हे देखील समजत नाही. आश्चर्य म्हणजे आलिशान कार असो वा सामान्य चारचाकी, अनेक वाहनचालकांना काळ्या काचा लावून फिरण्याचा मोह आवरता येत नाहीये. यामध्ये काही पत्रकार आणि पोलीस म्हणून मिरवणाऱ्या व्यक्तींच्या गाड्यांचाही समावेश असल्याचे निदर्शनास आले आहे. मोटर वाहन कायद्यानुसार पहिल्यांदा नियम मोडणाऱ्याला 500 रुपयांचा दंड आणि दुसऱ्यांदा नियमांचे उल्लंघन केल्यास 1500 रुपयांचा दंड आकारण्याची तरतूद आहे. मात्र ही कारवाई पुरेशा गांभीर्याने होत नसल्याने बंदी केवळ नावापुरतीच उरल्याचे दिसत आहे. काळ्या काचांप्रमाणेच पनवेल परिसरात दुचाकी आणि चारचाकी वाहनांवर प्रेस असा शब्द लिहून फिरवण्याचे प्रकारही मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. अनेक व्यक्ती पत्रकारिता क्षेत्राशी कसलाही संबंध नसताना केवळ लोकांना फसवण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी किंवा पोलिसांची कारवाई टाळण्यासाठी आपल्या वाहनांवर प्रेस लिहून फिरत आहेत. अशा प्रकारची वाहने कोणत्याही प्रसारमाध्यमांशी नोंदणी केलेली नसतात. त्यामुळे अशा फसवणूक करणाऱ्या व्यक्तींवर तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.